लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री. 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. सरासरीच्या तुलनेत 40% पर्जन्यमान होऊन सुद्धा दिग्रसच्या धावंडा व मोरणेचे अर्धे पात्र कोरडेच. पिके बहरली, पण रिमझिम पावसाने शेतीची कामे खोळंबली. 23 जुलैपर्यंत 385 मिलीमीटर पाऊस Digras तालुक्यात झाला. सरासरीच्या तुलनेत 40% पाऊस झाला. शेतीतील पिके उत्तम आहेत, परंतु सततच्या रिमझिम पावसाने शेतीची कामे खोळंबली आहे. पिके हिरव्यावरून पिवळे तर होणार नाही ना, याबाबत शेतकरी चिंतातूर आहेत. सरासरीच्या तुलनेत जरी 40% पाऊस आला असला तरी सुद्धा शहरातून वाहणाऱ्या धावंडा नदी तसेच मोरणा नदीचे अर्धे अधिक पात्र कोरडे आहे. गेल्या वर्षी 22 जुलै रोजी महापूर आल्याने अनेक घरात पाणी शिरून प्रचंड नुकसान झाले होते. परंतु या वर्षीला 23 जुलै निघून गेला तरी सुद्धा धावंडा व मोरणा दुथडी भरून प्रवाहित झाल्याच नाही. आज दिनांक 24 जुलै रोजी सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू आहे. सरासरीमध्ये वाढ होईल, परंतु धावंडा व मोरणा सध्या शांत आहे. पावसाचा वेग जर वाढला तर क्षणातच धावंडेला व मोरणेला दुथडी भरून पूर येईल. विहिरीचे पाणी सुद्धा सध्या आंशिक वाढले आहे. तर अरुणावती प्रकल्पामध्ये सध्या 38.02% एवढा पाणी साठा आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.